माझं नाव देवीदास नवनाथ सावंत शेवते. दोन हजार पंधराला हे क्षेत्र मी अ, मंदिर समितीत घेतले.
किती एकर आहे?
अ, एक हेक्टर अठ्ठ्याऐंशी आर क्षेत्र आहे.
हां.
त्यापैकी अ, वहिवाटीला त्याच्यामध्ये अतिक्रमण होतं अठ्ठावीस गुंठ आणि द रस्ता पंधरा गुंठ.
हां.
हे सगळं सोडून अ, पण मात्र त्यांनी पैसे माझ्याकडून एक हेक्टर अठ्ठ्याऐंशी आरचा आजपर्यंत भरत गेले.
हं.
दोन हजार एकवीसला त्यांनी मला एक वीस हजाराचा आदेश केला होता की बाबा तुम्ही अ, तुमचं अतिक्रमणचं पैसे आम्ही त्या माणसाकडून त्यांनी बारा गुंठ्याचे पैसे भरून घेतलं, वीस हजार घ्या म्हणले, ते आजपर्यंत त्यांनी मला ते वीस हजार दिलं पण नाही. तर आणि असताना क्षेत्र ते अठरा गुंठ अतिक्रमण आहे आणि ते पैसे भरून घ्यायची फक्त बारा गुंठ्याचं त्या व्यक्तीकडून.
बर. तुमच्याकडे यायच्या आधी जमीन कशी होती?
माझ्याकडे याच्या आधी सगळे ह्यात दगड, म, झाडी सुड सुडपं सगळी होती ह्यात. मी ते क- नीट केलं सगळं क्षेत्र.
हां.
आता किती वर्ष झालं तुमच्याकडे क्षेत्र?
माझ्याकडे जवळजवळ आता अकरा वर्ष झाले हे क्षेत्र आहे.
ह्याच्या आधी कधी मंदिर समितीने निलाव काढला होता?
नाही काढला नाही. तेवीस दुसरं वर्ष तेवीस चोवीस चोवीस पंचवीस.
हे पहिलंच वर्ष आहे निलाव काढायला. हां,
हा, ह्याच्या आधी फक्त त्यांनी मला पत्र पाठवायची, पैसे भरा. मी अं, मार्चमध्ये पैसे नेऊन भरायचो.
म्हणजे रिन्यू करायला लावायचं.
रिन आणि एकदा दोन हजार एकवीसला रिन्यू केलं त्यांनी, अं, पंचवीस टक्के भाडेपट्टा वाढ केला, पुन्हा साडे
बरं. म्हणजे मागच्या नऊ वर्षात मध्ये फक्त रिन्यू करत गेले, अकरा महिने झाले की रिन्यू करून.
रिन्यू रिन्यू करायची. हा, आणि एकदा पंचवीस टक्के भाडेपट्टा वाढवला, पुन्हा बासष्ट हजार पाचशे झाले.
बर.
ती पण मी टायमाला त्यांच्या भरत गेलो. ती मला पत्र काढायचे, तुमचं पैसे भरा, मी नेऊन पैसे भरायचो. फक्त दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस पासून ही यांनी अ, ज- पद्धत राबवली.
निलावाची पद्धत राबवली.
हा, निलावाची पद्धत राबवली.
मागच्या वर्षी निलाव कितीला घेतला होता तुम्ही?
एक लाख सात हजाराला.
एक लाख सात हजार.
हा,
मग ह्या वर्षी असं काय बदल झाला की एवढा अं, पाच लाखापर्यंत मंदिर समितीचा निलाव गेलाय?
आता ही शेजारची ज- अतिक्रमण काढलेला माणूस, त्यानं चार माणसं उभा केली, एक खेड्यातला गावातला त्याचाच पाहुणा आणि एक सासरा, तो घेऊन आला तिथं आणि त्यांनी ह्यांना वाढवायला सांगितलं.
हां. हम्म. हां. हां.
आतनं फोन करत होती मी, अधिकारी म्हणतो तो फोन कसा बाहेर लावू देताय तुम्ही, तर नाही तुम्ही पण लावा मला म्हणले.
म्हणजे मंदिर समितीतल्या काही लोकांचे आणि ज्यांनी घेतला आता निलाव त्या लोकांचे काय लागेबंदी असेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो आहेत की. निलाव व्हायच्या आधी शेळके साहेब मंदिर समितीचे सदस्य आणि ही चौघजण वरच्या मजल्यावर बसली, त्यांची चर्चा झाली आणि मग खाली आली.
हां.
मी येताना वरनं खाली बघितली आणि आली की त्यांनी टेंडर पद्धत राबवली.
बर. बर.
मग तरी पण मी चिठ्ठी देऊन एक तास झालं चिठ्ठी दिली आणि त्यांच्या बाहेर थांबलो. मला आतच बोलवणार ते. शेवटी त्यांनी आत बोलवून घेतलं. मी म्हणलं साहेब तुम्ही निलाव कोणालाही द्या, माझं काय म्हणणं नाही, पण त्या क्षेत्रातल्या मी केलेला खर्च आहे, पाईपलाईन आहे, बोर आहे, शेततळ आहे, मी सगळं तुमच्या परवानगीने केलंय. आता जाणारा ऊस आहे आणि ही केळीचं तर तुम्ही म्हणला तर केळीला सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजीच अतिक्रमण काढून दिले. आणि त्याचा अधिकारी आलं तर कुलकर्णी, सरगर वकील आणि पुन्हा सुभेदार रावसाहेब, ही सगळ्यांनी येऊन मला ती क्षेत्र काढून दिले. आता त्याची मुदतच पाच महिने झालं मला देऊन झाली आहे.
म्हणजे पाच महिने व्हायच्या अगोदर ते टेंडर काढलं.
अगोदर अगोदर टेंडर काढला. आता मी त्यांनी दिलं की मी केळी लावली, मी त्याला कळवलं पण पत्र देऊन की बाबा मी त्या क्षेत्रात आता केळी लावली आहे.
मग किती दिवसामध्ये दिली वगैरे काय म्हणजे केळी लावते?
काय ना साहेबाला म्हणलं की मला ती अर्धा एकर क्षेत्र तुम्ही जे अठरा गुंठ ताब्यात दिलंय ते आता दिलंय साहेब, म्हणलं त्यात मी केळी लावली, मला काय सांगायचं नाही, जे आहे आमची पद्धत आहे.
हम्म. हम्म.
मी म्हणलं मी आम्ही कुटुंबासाठी आमच्यावर आत्महत्या करायची वेळ आली, मरा जावा जावा, मी उत्तर देतो.
हम्म.
आता काय बोलायचं पुढं?
आता हे जे काय बाबा असे काय म्हणणं नाही का तुम्ही काही आता हे नुकसान भरपाई वगैरे कसे वगैरे?
मग मी म्हणले की त्यांना तुम्ही क्षेत्र कुणाला पण द्या, त्या निलावपैकी चौघापैकी कुणाला पण द्या, तिघापैकी मला तुमच्या सरकारी माणूस नियमा, त्यानं किंमत ठरवू द्या ह्याची, ह्या वस्तूंची, आणि ती पैसे मला द्या, मग त्यांच्या ताब्यात द्या.
हां. हां.
मी तसा अर्ज पण दिलाय त्यांना, मुख्यमंत्र्याला पाठवलाय.
बर बर. म्हणजे जे कोणी घेणार असेल क्षेत्र क्षेत्र
जी कोण क्षेत्र घेईल त्या माणसाकडून माझी रक्कम तुम्ही वसूल करून द्या.
हां.
फक्त तुम्ही सांगा त्यांना की बाबा त्याचं ते एवढं एवढं क्षेत्र आहे. मी काय म्हणतो, डाळिंब लावलेलं तर पैसे द्या, राहू द्या, हे माझं कष्ट वाया गेलं.
हम्म.
केळी आता ती वे वेलची म्हणून रोप आणली, ती केरळवरून रोप आणली, तेवीस रुपयाला एक रोप आणले, माझं त्या रोपाचं तरी पैसे द्या, एक हजार रोपाचं, ड्रिपचं पैसे द्या.
हम्म. शेततळ वगैरे काय?
शेततळ परवानगी घेऊनच केले त्यांची, शेततळ्याला परवानगी घेतली, बोरला परवानगी घेतली, लाईट कनेक्शनला त्यांनी परवानगी दिली.
बर. हम्म.